मित्रांनो, लोकसभा 2024 म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यासाठी करो या मरो अशी एकंदर परिस्थिती होती आणि आपल्या सर्वांना उत्सुकता लागून राहिलेली आहे की 4 जून रोजी उद्धव ठाकरे यांचे जे 21 उमेदवार लोकसभेच्या मैदानामध्ये होते त्यापैकी नक्की किती जिंकून येणार. आणि मग या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की त्या 21 जणांपैकी नक्की किती जण जिंकून येणार आहेत आणि किती जाग्यांवरती तगडी लढत होणार आहे, काटे की टक्कर होणार आहे. मग मित्रांनो, ही सर्व लढाई पूर्ण 21 जागांवरची आपल्या विरोधकांसोबत पाहण्याच्या पूर्वी आपण सर्वांनी एका गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की उद्धव ठाकरे नक्की कशा परिस्थितीमध्ये या सर्व निवडणुकीला सामोरे गेले. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की साधारण 2 वर्षापूर्वी शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, 40 आमदार फुटून गेले, एकूण 18 खासदार होते, त्यापैकी 13 खासदार तिकडं गद्दार शिंदे गटाकडे गेले आणि फक्त उद्धव ठाकरेंकडे 5 खासदार शिल्लक होते. आणि मग जेव्हा हे सर्व प्रकरण न्यायालयामध्ये गेलं तेव्हा न्यायालयाने अप्रत्यक्षरित्या ठाकरे बरोबर आणि शिंदे चूक किंवा शिंदे अपात्र अशा पद्धतीचा निकाल दिला होता. परंतु मग तेच प्रकरण जेव्हा निवडणूक आयोगाकडे गेलं तेव्हा निवडणूक आयोगाने मात्र शिंदेंना शिवसेना नावही दिलं आणि धनुष्यबाण चिन्हही देऊन टाकलं. मग पुन्हा तेच प्रकरण जेव्हा विधानसभा अध्यक्षाकडे आलं, राहुल नार्वेकरकडे आलं, तेव्हा मग राहुल नार्वेकर हा तर भाजपच्या ताटाखालचं मांजर, मग त्याने चक्क सांगितलं की हे प्रकरण आमदार अपात्रतेचं नाहीच आहे, हे फक्त पक्षांतर्गत मतभेदाचं प्रकरण आहे. म्हणजे अतिशय हास्यास्पद निर्णय त्यांनी दिला होता. आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये मग उद्धव ठाकरे हे जनतेच्या न्यायालयामध्ये आले आणि मग हे येत असताना एकीकडे महाविकास आघाडी होती आणि एकीकडे महायुती होती आणि दोघांचं जागा वाटप काही दिवसांपूर्वी सुरू होतं. आणि मग या जागा वाटपामध्ये मात्र उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा बाजी मारली, कारण जनतेच्या न्यायालयात ठरणार होतं की शिवसेना खरी नक्की कोणाची. आणि मग हे ठरवत असताना महाविकास आघाडीत जागा वाटप झालं, उद्धव ठाकरे हे 21 जागा लढवणार, काँग्रेस ही 17 जागा लढवणार आणि शरद पवार हे फक्त 10 जागा लढवणार. आणि त्याविरुद्ध एकनाथ शिंदे यांच्या पदरात मात्र 15 जागा मिळाल्या, म्हणजे उद्धव ठाकरेंपेक्षा 6 जागा कमी मिळाल्या. मग दुसरी बाजी उद्धव ठाकरेंनी मारली ती म्हणजे जे काही उमेदवार आहेत त्यांची नावं जाहीर करून. उद्धव ठाकरेंनी थेट 17 नावांची यादी पहिल्यांदा जाहीर केली आणि एक 2-4 दिवस गेले की 4 नावं जे उरलेले होते तेही जाहीर करून टाकले.
आणि हे साधारण निवडणुकीच्या 50-50 दिवस आधी केल्यानंतर शिंदेंना मात्र शेवटचे 15 दिवस शिल्लक राहिले, 20 दिवस शिल्लक राहिले तरीही उमेदवारांची नावच जाहीर करता येत नव्हती. एक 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 असे उमेदवार ते घोषित करीत होते. म्हणजे दुसरी बाजी तिथं मारली होती. आणि मग जेव्हा उद्धव ठाकरे यांच्या एकूण 21 उमेदवारांवरती आपण नजर टाकतो तेव्हा तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की उद्धव ठाकरे यांनी ही जी काही 21 उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरवले होते त्यामध्ये अनंत गीते, विनायक राऊत, अरविंद सावंत, चंद्रकांत खैरे, राजाभाऊ वाजे यांच्यासारखे जुने जाणते निष्ठावंतांना जशी उमेदवारी दिली होती तसेच ताज्या दमाचे अमोल कीर्तीकर, भारती कांबळी, वैशाली दरेकर अशा नव्या निष्ठावंतांना देखील, कमी वयाच्या निष्ठावंतांना देखील संधी दिली होती. आणि यामध्येच मग काही लोक असेही होते की त्यामध्ये मग करण पवार, संजय देशमुख, संजोग वाघेरे पाटील, चंद्रहार पाटील असे काही आयात उमेदवारांना देखील संधी दिली होती. म्हणजे जो जिथे फिट बसत असेल त्याला तिथे उमेदवारी देण्याचं काम हे उद्धव ठाकरे यांच्याकडून झालं. आणि मग अशा एकंदर सर्व परिस्थितीमध्ये निवडणुकीला सामोरं जात असताना पहिला टप्पा जो 5 जागांचा पार पडला त्यामध्ये शिवसेनेच्या एकाही जागेसाठी मतदान झालं नव्हतं. मात्र दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या अशा चारही टप्प्यांमध्ये शिवसेनेचे उमेदवार होते. शेवटच्या टप्प्यात सर्वात जास्त आणि मुंबईच्या आजूबाजूचे उमेदवार होते. तर हे जे काही 21 उमेदवार आहेत, मग यामध्ये आपण आता पाहायला सुरुवात करू की नक्की किती जागांवरती उद्धव ठाकरे यांचे उमेदवार 100% जिंकून येतील आणि किती जागांवरती काटेकी टक्कर आहे. मग त्यामध्ये पहिल्यांदा पहा तो जळगाव मतदारसंघ. जळगाव मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे यांचे करण पवार विरुद्ध भाजपच्या स्मिता वाघ अशी लढत झाली. आणि मग आपल्या सर्वांना माहिती आहे की उन्मेष पाटील जे मागील खासदार होते, भाजपचे खासदार होते, परंतु त्यांचं तिकीट नाकारलं आणि मग गिरीश महाजन आणि उन्मेष पाटील यांच्यामध्ये काही बिनसलं आणि मग त्या मतभेदाला कंटाळून त्यांनी मग थेट भाजपला सोडचिठ्ठी दिली आणि उन्मेष पाटील आणि करण पवार हे जिगरी मित्र आणि ते थेट मातोश्रीवर आले आणि त्यांनी शिवबंधन बांधून घेतलं आणि मग करण पवार यांना तिथे उमेदवारी मिळाली. आणि हा जळगावचा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे 100% जिंकू शकतात अशी परिस्थिती आहे. मग यानंतर दुसरा मतदारसंघ मित्रांनो बुलढाणा मतदारसंघ. तिथं उद्धव ठाकरे यांच्या बाजूने नरेंद्र खेडेकर हे लढत होते आणि त्यांची लढत होती ती प्रतापराव जाधव जे शिंदे गटाचे उमेदवार आहेत.
आणि प्रतापराव जाधव हे पूर्वी देखील खासदार होते आणि मग ही अतिशय अटीतटीची लढत आहे, परंतु या लढतीमध्ये मात्र पुन्हा एकदा उद्धव ठाकरे गटाचे, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नरेंद्र खेडेकर विजयी होऊ शकतात अशी एकंदर परिस्थिती आहे. मित्रांनो, यानंतर तिसरा मतदारसंघ आहे तो यवतमाळ वाशिमचा मतदारसंघ. आणि मग जेव्हा आपण यवतमाळ वाशिमचा मतदारसंघ म्हणतो तेव्हा मग नाव आठवतं ते भावना गवळी यांचं. भावना गवळी या मागील 5 टर्म शिवसेनेच्या खासदार राहिलेल्या आहेत. त्यांच्यावर साधारण 1.5-2 वर्षांपूर्वी भाजपच्या किरीट सोमय्या यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. यवतमाळ वाशिमचा दौराही केला होता. किरीट सोमय्या यांच्या गाडीवर दगडफेकही झाली होती. आणि मग त्याच भावना गवळी नंतर शिंदे गटासोबत गेल्या आणि त्या थेट दिल्लीमध्ये पोहोचल्या. नरेंद्र मोदींना राखी बांधली आणि मग त्या नरेंद्र मोदींच्या बहीण बनल्या. आणि मग नरेंद्र मोदींनी बहिणीला ओवाळणी काय दिली तर भावना गवळीचं तिकीटच कापून टाकलं. आणि मग तिथं यवतमाळ वाशिम इथं ऐनवेळी उमेदवारी बदलून मग हिंगोलीमधील जे हेमंत पाटील आहेत त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना शिंदे गटाकडून उमेदवारी देण्यात आली आणि त्यांच्या विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडून संजय देशमुख यांनी किल्ला लढवला आणि ही देखील खूप तगडी लढाई झाली आणि यामध्ये मग संजय देशमुख हे निवडून येण्याची खूप दाट शक्यता आहे. मग यामध्ये चौथा मतदारसंघ मित्रांनो परभणीचा मतदारसंघ. मग परभणीला आपल्याला सर्वांना माहिती आहे की जे उद्धव ठाकरे यांच्या सोबत निष्ठावंत 5 खासदार राहिले होते त्यापैकी एक होते ते म्हणजे संजय जाधव. आणि मग संजय जाधव विरुद्ध महायुतीमधून जी एक जागा रासपला म्हणजे महादेव जानकरांना सोडण्यात आली होती तर ती परभणीची जागा होती आणि तिथं खूप जास्त मराठा विरुद्ध ओबीसी अशा पद्धतीची लढाई झाली आहे, कारण मराठा आरक्षण लढा हा निवडणुकीपूर्वीही सुरू होता. आणि मग तेथील उद्धव ठाकरे यांच्या सभांची गर्दी आणि एक पावसात झालेली सभा आपल्या सर्वांना आठवत असेल, एकही माणूस सभेमधून हलला नव्हता. उद्धव ठाकरे पावसातून भाषण देत होते, त्यांच्या बाजूला उमेदवार उभा होते आणि जी जनता होती भाषण ऐकणारी ती देखील पावसामध्ये उभा राहून भाषण ऐकत होती. आणि मग माझा असा अंदाज आहे आणि तेथील काही लोकांना बोलल्यानंतर असं समजतं की परभणीमधून संजय जाधव हे 100% निवडून येऊ शकतात अशी एकंदर परिस्थिती आहे. मग त्यानंतर त्याच्या बाजूचाच हिंगोली मतदारसंघ. हिंगोली मतदारसंघात देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून नागेश आष्टेकर यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर त्यांच्या विरुद्ध शिंदे गटाकडून बाबूराव कदम यांना उमेदवारी देण्यात आली होती.
आणि मग ही जी लढाई आहे या लढाईमध्ये देखील नागेश आष्टेकर हे जिंकून येऊ शकतात अशी एकंदर परिस्थिती आहे. मग यानंतर मित्रांनो सहावा मतदारसंघ आहे तो मराठवाड्यात येऊया, मराठवाड्यातच आलेलो आहोत, धाराशिवचा मतदारसंघ. पुढच्या टप्प्यात येऊया, दुसरा संपला, तिसऱ्या टप्प्यामध्ये येऊया. तर धाराशिवचा मतदारसंघ आणि मग धाराशिवचे जे ओमराजे निंबाळकर आहेत, आत्ता जसं म्हणालो मी संजय जाधव, तसंच ओमराजे निंबाळकर देखील जे फक्त 5 खासदार उरले होते त्यापैकीच एक आहेत. आणि त्यांच्या विरुद्ध होत्या त्या अजितदादा गटाच्या, ज्या पूर्वी भाजपमध्ये होत्या, राणा जगजित सिंह यांच्या पत्नी अर्चना पाटील. कारण अजितदादांकडे तिथं उमेदवारच नव्हता. अजितदादा नुसतंच म्हणतात मी लय राज्याचा नेता, परंतु त्यांना तिथं उमेदवारच नव्हता. आणि मग त्यांनी काय केलं की राणा जगजित सिंह पाटील यांच्या जे भाजपमध्ये आहेत त्यांच्या पत्नीला त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेतलं, अजितदादा गटात घेतलं आणि मग त्यांना उमेदवारी तिथं दिली आणि घड्याळ चिन्हावर लढवलं. तर ही लढाई देखील तेथील जनतेला जेव्हा मी बोललो तेव्हा ते म्हणाले की ही संपूर्ण एकतर्फी झाली आहे आणि ओमराजे निंबाळकर हे दणदणीत मतांनी निवडून येऊ शकतात अशी एकंदर परिस्थिती आहे. मग हे झाले 6 मतदारसंघ. त्यानंतर मग आपण 7व्या मतदारसंघाकडे जाऊया, तो म्हणजे ठाण्याचा मतदारसंघ. मग ठाणे हा एकनाथ शिंदे यांचा गड किंवा त्यांचं प्रभाव क्षेत्र असलेला एकूण मतदारसंघ आहे. आणि मग अनेकांना उत्सुकता आहे की ठाण्यामध्ये नक्की कोण जिंकणार. आणि तिथे शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडून राजन विचारे हे निष्ठावंत खासदार तिथे उमेदवारी घेऊन लढत होते आणि त्यांच्या विरुद्ध अतिशय कमकुवत असे नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिली होती. एकनाथ शिंदेंचा गड असं सर्वजण म्हणतात आणि त्यांना तिथे उमेदवारच सापडला नाही. म्हणजे नक्की गड आहे का नाही त्याचाच पत्ता नाही. आणि मग नरेश म्हस्केंचं नक्की तिथं काय होऊ शकतं? आणि मग तेथील जनता सांगत आहे की राजन विचारे हे दणदणीत मतांनी निवडून येणार आहेत. मित्रांनो, यानंतर आहे तो 8वा मतदारसंघ आणि हा 8वा मतदारसंघ आहे, आपण कोकणात जाऊया, रायगडचा मतदारसंघ. आणि मग आपल्याला माहिती सर्वांना की मागच्या वेळी शिवसेनेचे अनंत गीते यांचा तिथे अतिशय निसटता पराभव झाला होता. सुनील तटकरे तिथं जिंकून आले होते, अगदी 5-6 हजार मतांनी जिंकून आले होते. आणि मग असं बोलल्या जातं की त्यावेळी भास्कर जाधव हे सुनील तटकरे यांच्या पाठीशी उभा राहिले आणि त्यामुळंच मग सुनील तटकरे जिंकून आले. मग यावेळी समीकरणं बदललेली आहेत. भास्कर जाधव हे आता शिवसेना उद्धव ठाकरे पक्षामध्ये आहेत आणि ते अनंत गीते यांच्या सोबत आहेत. आणि मग जेव्हा रायगडच्या लढाईवर आपण नजर टाकतो तेव्हा साहजिकच मग हे लक्षात येतं आणि तेथील जनता देखील सांगते की रायगडची लढाई अनंत गीते हे दणदणीत मतांनी पुन्हा एकदा जिंकू शकतात, मागील वेळच्या पराभवाचा वचपा काढू शकतात आणि उद्धव ठाकरे यांचा आणखी एक 8वा उमेदवार जिंकल्या जाऊ शकतो. मग त्यानंतर मित्रांनो 9वा मतदारसंघ आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग.
आणि येथील लढाई ही खूप रंजक बनली होती. उद्धव ठाकरे यांनी विनायक राऊतांची उमेदवारी खूप पूर्वी जाहीर केली होती. भाजपला तिथं उमेदवार सापडत नव्हता. शिंदेंनी तिथं दावा केला होता. उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांना तिथं लढायचं होतं आणि मग भाजपने लढायचं का शिंदेंनी लढायचं या सर्व लढाईमध्ये त्यांना उमेदवार घोषित करायला उशीर झाला आणि मग शेवटी नारायण राणे यांचं नाव समोर आलं. आणि मग रत्नागिरी सिंधुदुर्गमधील लढाई ही रंजक जरी झाली असली तरी पण शिंदे गटाने तिथे नारायण राणेंचं काम केलं नाही अशा एकंदर सर्व बातम्या आहेत. आणि मग जर खरंच शिंदे गटाने तिथं काम केलं नसेल तर विनायक राऊत हे खूप जास्त मार्जिनने, खूप मताच्या आधिक्याने तिथे जिंकून येऊ शकतात. आणि जरी काम केलं असलं तरीही विनायक राऊत कमी फरकाने का होईना परंतु जिंकून येऊ शकतात अशी परिस्थिती आहे. म्हणजे कोकणातल्या दोनही जागा उद्धव ठाकरे हे जिंकू शकतात. मग मित्रांनो, त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे तो शिर्डीचा मतदारसंघ. आणि मग शिर्डीची लढाई आपल्या सर्वांना माहिती, सदाशिव लोखंडे हे तिथे शिवसेनेचे खासदार होते आणि मग ते जेव्हा तिकडं 13 खासदार गेले त्या 13मध्ये तिकडं निघून गेले. आणि मग पूर्वीचे जे भाऊसाहेब वाकचौरे होते, जे शिवसेनेकडूनच खासदार असायचे परंतु काँग्रेसमध्ये गेले होते, ते पुन्हा शिवसेनेमध्ये आले. आणि मग पुन्हा एकदा लढाई कोणाविरुद्ध तर सदाशिव लोखंडे विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे, फक्त पक्ष बदललेले आहेत. आणि मग अशा सर्व एकंदर लढाईमध्ये मग शिवसेना उद्धव ठाकरे यांचे भाऊसाहेब वाकचौरे हे सदाशिव लोखंडे यांचा पराभव करू शकतात अशी एकंदर परिस्थिती आहे. त्यानंतर मग पुढचा मतदारसंघ आहे मित्रांनो नाशिकचा मतदारसंघ. मग नाशिकला ऐनवेळी राजाभाऊ वाजे का विजय करंजकर असं एक द्विधा सर्व चर्चा सुरू होती आणि मग राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर झाली आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे विजय करंजकर हे नाराज झाल्याचं देखील दिसलं. मग सुरुवातीला ते सामोपचाराने घेत होते, नंतर त्यांनी पक्षच बदलला. आणि तरी देखील उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आणि एकंदर मतदानाचा दिवस, कारण शिंदे गटाने तिथं लढायचं का अजितदादांनी तिथं लढायचं असा वाद सुरू होता. छगन भुजबळचाही तिथं दावा होता. आणि ह्या सर्व घोळामध्ये मग 56 दिवस राजाभाऊ वाजेंना तिथं प्रचारासाठी मिळाले. राजाभाऊ वाजे हे मूळचे सिन्नरचे आणि नाशिकचा एक इतिहास असा आहे की सिन्नरमधून ज्याला लीड मिळते तर तो नाशिकचा खासदार बनतो.
आणि मग स्वतः सिन्नरचे राजाभाऊ वाजे असल्यामुळे साहजिकच त्यांना तिथून लीड मिळू शकते. आणि मग ऐनवेळी ती जागा शिंदे गटाला मिळाली आणि मग तिथे हेमंत गोडसे यांनाच उमेदवारी मिळाली. अपक्ष म्हणून शांतिगिरी महाराज जे भाजपकडून इच्छुक होते, शिंदेकडून पण इच्छुक होते, पण त्यांना काही कोणी तिकीट दिलं नाही, तर मग त्यांनी अपक्षच फॉर्म भरला. अशी ती तिरंगी लढाई झाली आणि ह्या तिरंगी लढाईमध्ये अतिशय मोठ्या मार्जिनने, मोठ्या फरकाने, मोठ्या मताधिक्याने राजाभाऊ वाजे हे जिंकून येऊ शकतात अशी एकंदर परिस्थिती आहे. आणि मग त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे तो मावळचा मतदारसंघ. आणि मग मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे, मावळमध्ये देखील श्रीरंग बारणे जे शिवसेनेचे होते ते शिंदे गटात गेले होते. आणि मग साहजिकच नवीन उमेदवार शोधण्यापासून उद्धव ठाकरे यांना सुरुवात करायची होती. आणि मग संजोग वाघेरे पाटील हे उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवर आले आणि मग शिवबंधन त्यांनी बांधून घेतलं आणि त्यानंतर काही दिवसांनी त्यांची उमेदवारी जाहीर झाली. संजोग वाघेरे यांनी खूप चांगलं काम तिथं केलेलं आहे. त्यांचा तेथील बऱ्याचशा विधानसभा मतदारसंघांमध्ये प्रभाव आहे आणि खास करून अजितदादांचे जे 2 का 3 आमदार आहेत तर त्यांच्यासोबत खूप चांगले संबंध आहेत. आणि असं बोलल्या जातं की अजितदादा गटाचे जे आमदार आहेत तर त्यांनी श्रीरंग बारणेंच्या ऐवजी संजोग वाघेरे पाटलांचं तिथं काम केलेलं आहे. आणि मग त्यामुळे संजोग वाघेरे पाटील यांचा विजय हा अतिशय सोपा होऊ शकतो आणि मावळची जागा पुन्हा एकदा संजोग वाघेरे पाटील यांच्या रूपानं उद्धव ठाकरे हे जिंकू शकतात अशी परिस्थिती आहे. त्यानंतर राहिल्यात मित्रांनो मुंबईमधील काही जागा, तर आपण मुंबईवर येऊया. मुंबईमध्ये एकूण 4 जागा उद्धव ठाकरे यांनी लढवल्या. त्यामधील मुंबई ईशान्येची जागा जी आहे तर तिथे संजय दीना पाटील हे उद्धव ठाकरे यांच्याकडून लढत होते आणि त्यांच्या विरोधात मिहीर कोटेचा हे भाजपचे उमेदवार होते. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की मुंबईमध्ये मराठी मतांचा टक्का हा साधारण 25 ते 35% दरम्यान आहे. दलित मतांचा टक्का देखील 10 ते 15% घरात आहे आणि मुस्लिम मताचा टक्का देखील साधारण 15 ते 25% घरात आहे. आणि मग हे सर्व मतं जेव्हा एकत्र होतात तेव्हा साहजिकच संजय दीना पाटील यांचा विजय हा सोपा होतो आणि मग मिहीर कोटेचा हे तिथे दणदणीतपणे पराभूत होऊ शकतात असं तेथील लोकांचं मत आहे. त्यानंतर मुंबईमधील दुसरा मतदारसंघ मुंबई दक्षिण, इथे जे उद्धव ठाकरेंसोबत 5 खासदार राहिले होते त्यापैकी अरविंद सावंत हे लढत होते आणि त्यांच्या विरुद्ध होत्या त्या शिंदे गटामधील आमदार असलेल्या ज्यांच्यावरती किरीट सोमय्या यांनी खूप मोठे भ्रष्टाचाराचे आरोप केले होते त्या यामिनी जाधव, त्यांच्यावर इन्कम टॅक्सची खूप मोठी रेड पडली होती. 2 रात्री आणि 3 दिवस ते सर्व शोधित होते आणि काहीतरी 184 करोड रुपयाचं इन्कम टॅक्स यामिनी जाधव आणि यशवंत जाधव यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटचं चुकवल्याचं देखील बातम्या आपल्या सर्वांच्या वाचण्यात आलेल्या आहेत. आणि मग त्या सर्व रेडला कंटाळून दबावात येऊन मग ते शिंदे गटात गेले आणि आता त्यांची कारवाई तर पुढे काय माहीत नाही, परंतु त्यांना उमेदवारी मात्र शिंदे गटाकडून मिळाली, ती ऐनवेळी मिळाली. आणि मग मुंबई दक्षिण या मतदारसंघामध्ये देखील वेगळं काही होईल असं मला वाटत नाही. अरविंद सावंत हे दणदणीत मतांनी तिथे निवडून येऊ शकतात अशी परिस्थिती आहे. मुंबई दक्षिण या मतदारसंघानंतर मुंबईमधील शेवटचा मतदारसंघ आणि उद्धव ठाकरे यांचा 100% निवडून येऊ शकेल असा शेवटचा आणि 15वा मतदारसंघ म्हणजे मुंबई वायव्य. आणि इथे लढत होती ती अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर. अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी खूप आधी जाहीर झाली होती आणि मग त्यांच्या विरुद्ध रवींद्र वायकर हे अगदी शेवटी शेवटी शिंदे गटात गेले होते, त्यांच्यावरही आरोप झाले होते, तेही दबावात आले होते. मग जेलमध्ये जायचं का भाजप सोबत जायचं असा प्रश्न माझ्यासमोर होता असं रवींद्र वायकर म्हटले आणि मग मी आता भाजप सोबत आलेलो आहे, म्हणजे शिंदे गटात आलेलो आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि मग अनिच्छेनेच ते तिथं उमेदवार बनलेले आहेत आणि मग त्यांनी तो सेल्फ गोल केला आणि मग जनता सुज्ञ आहे, पुन्हा एकदा मराठी मतं, दलित मतं, उत्तर भारतीय मतं आणि मग मुस्लिम मतं ह्या सर्व मतांच्या याच्यावरती अमोल कीर्तीकर हे 100% निवडून येऊ शकतात अशी परिस्थिती आहे. मग हे 15 मतदारसंघ झाले की ज्यामध्ये उद्धव ठाकरे यांचे उमेदवार हे 100% निवडून येण्याची दाट शक्यता आहे. मग राहतात 6 मतदारसंघ आणि या 6 मतदारसंघामध्ये तुल्यबळ लढत आहे, काटेकी टक्कर आहे, कोण जिंकणार आणि कोण हारणार हे सांगू शकत नाही. मग यामधील पहिला मतदारसंघ आहे तो संभाजीनगरचा मतदारसंघ. आणि संभाजीनगरचा मतदारसंघ का, तर आपल्याला माहिती मागच्या वेळी संभाजीनगरमध्ये जे शिवसेनेकडून चंद्रकांत खैरे लढत होते त्यांच्या विरुद्ध इम्तियाज जलील आणि अपक्ष हर्षवर्धन जाधव अशी ती तिरंगी लढत झाली होती. आणि त्यावेळी हर्षवर्धन जाधव यांनी लक्षणीय असे जवळपास 1.75 लाख मतदान घेतलं होतं. आणि मग हर्षवर्धन जाधव यांच्या त्या मतं घेण्यामुळे मग चंद्रकांत खैरे यांचा अगदी निसटचा 4-4.5 हजार मतांनीच फक्त पराभव झाला होता.
आणि मग यावेळी देखील संदीपान भुमरे जे शिंदे गटाचे आहेत, पुन्हा एकदा MIM कडून इम्तियाज जलील आणि चंद्रकांत खैरे अशी ही तिरंगी लढत आहे. आणि मग तिथं मग नक्की काय होणार, कसं होणार याबाबत अतिशय उत्सुकता आहे. कुणीही छाती ठोकपणे सांगू शकत नाही की कोण जिंकून येणार. ना शिंदे गट सांगू शकतो, ना चंद्रकांत खैरे सांगू शकतात, ना इम्तियाज जलील सांगू शकतात. आणि मग तिथे काटेकी टक्कर आहे, तिघांनाही जिंकून यायला संधी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये थोडंसं पारडं हे चंद्रकांत खैरे यांच्याकडे झुकल्यासारखं दिसतं, कारण मागील 5 वर्षात विशेष विकास हा झाल्यासारखं दिसत नाही. आणि उद्धव ठाकरेंनी जे 2.5 वर्षात कामं केले आणि त्यामुळे जे मुस्लिम मतं आहेत, मुस्लिम वोट बँक आहे, तर ती काहीशी फुटून ही चंद्रकांत खैरे यांच्याकडे सरकू शकते अशी परिस्थिती आहे. आणि जर मुस्लिम वोट बँक जर चंद्रकांत खैरे यांच्याकडे सरकलीच तर मग इम्तियाज जलील यांना अवघड होऊ शकतं. आणि यावेळी हर्षवर्धन जाधव यांच्यासारखं कोणी मत खाणारं देखील नाही, वोट कटर देखील नाही. त्यामुळे चंद्रकांत खैरे यांना जास्त शक्यता आहे की ते निवडून येऊ शकतात. मग मित्रांनो, यामध्ये काटेकी टक्कर असलेला दुसरा मतदारसंघ आहे तर तो मुंबईमधील दक्षिण मध्य मतदारसंघ. आणि इथे लढत आहे ती विद्यमान खासदार राहुल शेवाळे विरुद्ध शिवसेनेचे मातोश्रीच्या अतिशय जवळचे अनिल देसाई. आणि मग आपल्या सर्वांना माहिती की राहुल शेवाळे हे देखील त्या 13 खासदारात तिकडे गेले होते आणि मग त्यांच्या विरुद्ध निष्ठावंत अनिल देसाई लढत आहेत. आणि तिथे बूथ मॅनेजमेंट असेल किंवा मग शाखा असेल तर दोघेही तोडीस तोड आहेत. म्हणजे अनिल देसाईंकडे जेवढी फौजफाटा आहे तेवढाच फौजफाटा राहुल शेवाळेंकडे देखील आहे. राहुल शेवाळे हे पूर्वी जिंकलेले आहेत, ते खासदार राहिलेले आहेत, त्यामुळे मग तिथं तुल्यबळ लढत होऊ शकते. आणि तो मतदारसंघ देखील नक्की कोण जिंकेल असं कोणीही छाती ठोकपणे सांगू शकत नाही, कोणीही जिंकून येऊ शकतं. म्हणजे अगदी काटेकी टक्कर तिथे होत आहे. त्यानंतर मग पुढचा मतदारसंघ आहे तो हातकणंगलेचा मतदारसंघ. आणि हातकणंगलेमध्ये देखील आपल्याला माहिती की पुन्हा एकदा तिरंगी लढत होत आहे. सत्यजित आबा पाटील हे उद्धव ठाकरे गटाकडून लढत आहेत, तर धैर्यशील माने हे शिंदे गटाकडून लढत आहेत आणि तिथे राजू शेट्टी देखील लढत आहेत. आणि मग ही संपूर्ण तिरंगी लढत आहे. या तिरंगी लढतीमध्ये मग तिथं असं घडलेलं आहे की धैर्यशील माने यांच्या विरुद्ध अँटी इन्कम्बन्सी आहे, पुन्हा एकदा हे जे काही बोलणी सुरू होती राजू शेट्टी यांची, तर ती बोलणी फिसकटली होती, कारण त्यांना मशाल या चिन्हावर लढायला सांगितलं होतं, परंतु त्यांनी हट्ट धरला की मला पाठिंबा द्या आणि मी अपक्ष लढतो. आणि या सर्व गदारोळामध्ये मग उद्धव ठाकरे यांच्याकडून सत्यजित आबा पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली आणि ज्या उद्धव ठाकरे यांनी सभा घेतल्या त्या सभांना उत्स्फूर्त प्रतिसाद तिथे मिळालेला आहे आणि एकंदरीत थोडंसं पारडं जास्त जड हे सत्यजित आबा पाटील यांचं तिथं दिसत आहे. परंतु नक्की जिंकून येतील का असं कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे आपण हातकणंगले हा मतदारसंघ काटे की टक्कर असा ठेवलेला आहे. त्यानंतर पुढचा चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे सांगलीचा मतदारसंघ. कारण मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये धुसफूस झाली होती. शिवसेना उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांच्यामध्ये ती धुसफूस झाली होती आणि मग चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिल्यानंतर काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली आणि मग विशाल पाटलांनी तिथे बंडखोरी केली आणि विद्यमान खासदार संजय काका पाटील हे देखील तिथे उभे होते. आणि मग या तिघांमध्ये जेव्हा तिरंगी लढत होत आहे तेव्हा काँग्रेसची संपूर्ण ताकद किंवा अर्धी अधिक ताकद ही विशाल पाटलांच्या सोबत आहे. भाजपा, शिंदे आणि काही अंशी अजित पवार गट यांची ताकद ही संजय काकांसोबत आहे. तर संपूर्ण शिवसेना उद्धव ठाकरेंची आणि संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची ताकद ही चंद्रहार पाटलांसोबत आहे. आणि मग त्यामुळे ती तर देखील अतिशय तुल्यबळ लढत आहे आणि कोण जिंकून येऊ शकेल हे काही सांगता येत नाही. मग यामध्ये पुढची जी लढत आहे ती म्हणजे पालघरची मतदारसंघ आणि पालघरच्या मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या निष्ठावंत आणि तरुण चेहरा असलेल्या भारती कांबडी यांना तिथे उमेदवारी देण्यात आली आणि त्यांच्या विरुद्ध हेमंत सावरा हे भाजपकडून लढत होते. राजेंद्र गावित जे ऐनवेळी भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला होता, तर त्यांना तिकडे काही तिकीट मिळालं नाही, शिंदे गटालाही ती जागा सोडली नाही. आणि मग जेव्हा तिथे ती पालघरमध्ये लढाई होत आहे तेव्हा तिथे खरं तर अडचण ही आहे की मशाल हे चिन्ह खरंच वाडी वस्ती तांड्यांवर पोचलंय का याबाबत थोडीशी साशंकता आहे. कारण पालघर मतदारसंघ हा थोडासा ग्रामीण मतदारसंघ आहे, आदिवासी बांधवांचा मतदारसंघ आहे आणि मग थोडासा तिकडं शिक्षणाचा अभाव आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मग अनेक ठिकाणी टीव्ही नाही आहेत, अनेक लोक मोबाईल वापरत नाहीयेत. अशा परिस्थितीमध्ये उमेदवारांच्या समोर पहिलं चॅलेंज असतं की मी उमेदवार आहे हे पोहोचवणं, दुसरं माझं चिन्ह आहे हे पोहोचवणं. आणि अशा परिस्थितीत मग मागच्या वेळी धनुष्यबाणावर राजेंद्र गावित तिथं निवडून आले होते, त्यावेळी सेना भाजप एकत्र होतं, परंतु यावेळी मग चिन्ह बदललेलं आहे, राज्याचं समीकरण बदललेलं आहे आणि मशाल जर खरंच पोहोचलेली असेल तर भारती कांबळी ह्या जिंकून येऊ शकतात. आणि तिथं देखील तिरंगी लढत आहे. तिथे देखील बहुजन विकास आघाडीकडून एक उमेदवार उभा करण्यात आलेला आहे. तर या तिरंगी लढतीमध्ये नक्की काय होऊ शकतं? लढत तर तुल्यबळ आहे, नक्की सांगू शकत नाही. यामध्ये मग सहावा मतदारसंघ, शेवटचा मतदारसंघ जिथं सांगता येऊ शकत नाही की नक्की कोण जिंकून येऊ शकतं, तो आहे कल्याणचा मतदारसंघ. आणि कल्याण मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे लढत आहेत आणि त्यांना तगडं आव्हान देत आहेत त्या शिवसेना उद्धव ठाकरेंच्या वैशाली दरेकर. तरुण चेहरा आहे आणि त्या अतिशय तडपेने तिथं लढत आहेत, निष्ठावंत आहेत. आणि अशा सर्व लढाईमध्ये मग ही लढत तुल्यबळ नक्की का? अनेकांना आश्चर्य वाटेल की तुल्यबळ का? अनेक जण सांगत आहेत श्रीकांत शिंदे येणार, श्रीकांत शिंदे येणार, पण भाजप तिथं श्रीकांत शिंदेचं काम करणार का, हा महत्वाचा आणि मोठा प्रश्न आहे. कारण भाजपला कल्याणचाही मतदारसंघ पाहिजे होता आणि ठाण्याचाही मतदारसंघ पाहिजे होता. तर भाजपच्याच लोकांनी श्रीकांत शिंदेचं काम केलं नाही असं अनेक जण तिथले बोलून दाखवतात. आणि मग आपल्या सर्वांना माहिती आहे की तिथे अनेक प्रकरणं घडलेली आहेत. ते पोलीस स्टेशनमधलं गोळीबाराचं प्रकरण असेल किंवा मग गणपत गायकवाड यांनी उघड भूमिका एकनाथ शिंदे विरुद्ध घेतलेली असेल किंवा मग गणपत गायकवाड यांच्या पत्नीने वैशाली दरेकर यांच्यासोबत एका जीपमधून फिरणं असेल, तर या सर्व गोष्टींमुळं भाजपचा छुपा पाठिंबा म्हणजे भाजप स्थानिक नेत्यांचा वैशाली दरेकर यांना मिळाल्याचं अनेक जण बोलतात. आणि त्यामुळं मग कल्याणचा मतदारसंघ हा तुल्यबळ लढतीमध्ये येतो आणि मग त्यामुळं तिथे देखील काटेकी टक्कर आहे. आणि मग हे जे शेवटचे 6 मतदारसंघ आहेत इथं काटेकी टक्कर आहे. परंतु एकंदरीत जेव्हा आपण या 21 जागा पाहतो तेव्हा 15 जागी उद्धव ठाकरे यांचे उमेदवार 100% निवडून येऊ शकतात, 6 जागी तुल्यबळ लढत होत आहे. आणि या 6 मध्ये जर आणखी काही जागा जर वाढू शकल्या तर उद्धव ठाकरे यांचे 16, 17, 18 अशा जिंकलेल्या जागा व्हायला काहीही हरकत नाही असं माझं मत आहे. माझ्या या संपूर्ण अंदाजाविषयी तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.